आहे की या 9 लोकांच्यावरती गुन्हे दाखल करावे आणि प्रशासकीय, सॉरी, तुमचे निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत ते त्या लोकांना पाठीशी घालीत आहेत आणि त्यांचीही चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करावी.
ही खरी बात. बाकी सगळं माहिती.
नमस्ते, मी उपोषणकर्ता गणेश पवार. मी गेल्या 5 दिवसापासून 9 लोकांच्या वरती बोगस मतदान केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यासाठी प्रशासकीय इमारतीच्या बाहेर 5 दिवसापासून आमरण उपोषणास बसलेलो आहे. परंतु या 5 दिवसामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी हे एकदाही मला भेट देण्यासाठी आजपर्यंत आलेले नाहीत. या 9 लोकांची पूर्वीच्या ठिकाणची असलेले मतदार यादीतील नावे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी कमी केलेली नाहीत. हे कमी केलेली नसताना त्यांनी कापिल गावामध्ये ही मतदार यादीत नावं वाढवली कशी? तसेच त्यांचं कापिल गावामध्ये कुठलाही पुरावा नसताना जे फेक डॉक्युमेंट आधार कार्ड बनवून बोगस आधार कार्ड तयार केलेलं आहे, त्या आधार कार्डच्या अनुषंगानं त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांची फसवणूक करून त्यांच्या कार्यालयात हे कागदपत्र सादर करून तिथं नाव नोंदणी करून मतदान नोंदणी करून मतदान केलेलं आहे. त्यामुळं ही प्रशासनाची त्यांनी फसवणूक केल्या, त्यामुळं निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी हात ह्याच्यावरून गोड हात फिरवण्याचा अथवा हात वर करण्याचा कुठलाही संबंध नाही. हा जो सगळा प्रकार आहे तो त्यांच्या निवडणूक शाखेच्या अनुषंगानं असल्यामुळे पूर्ण कारवाई करण्याचा अधिकार हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यावरच आहे. जर त्यांची फसवणूक झाली नसेल तर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन येऊन सांगावं की ते आज बनवलेले आधार कार्ड योग्य व बरोबर आहेत आणि याच्यामध्ये आमची फसवणूक झालेली नाही. तसेच निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्या लोकांची नावे कमी केली ती आणि मगच तुमच्या कापीलमध्ये वाढवलेत, हे सुद्धा मला त्यांनी पुरावे इथं उपोषण आंदोलन मला आणून द्यावं अथवा पत्रकारांना द्यावं.
या माझ्या जीवास काय बरं वाईट झालं तर त्याला थांबा एक.
तसेच माझ्या आंदोलनाच्या अनुषंगानं हे आंदोलन मी आता अजून तीव्र करणार आहे. जरी ह्याच्यामध्ये माझ्या जीवितास काही कमी जादा झालं तर या सर्वांस निवडणूक निर्णय अधिकारी आणि पूर्ण प्रशासन जबाबदार राहील. तरी या 9 बोगस लोकांच्या वरती, या 9 लोकांनी जे बोगस आधार कार्ड तयार केलेलं आहे त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा व निवडणूक निर्णय अधिकारी यांची पूर्ण चौकशी करावी आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी, हे माझं मागणं आहे आणि ह्या मागण्यावर मी ठाम आहे. याच्यासाठी माझ्या जीवाचं कमी जादा जरी झालं तरी मी मागे पुढे बघणार नाही.